संत गुरु रविदास महाराज यांच्या विचारांना अभिवादन करतो. या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माजी समाज कल्याण मंत्री, चर्मकार उदय सम्राट, क्रांतिकारी नेते सन्माननीय बबनरावजी घोलप म्हणजे आमचे सगळ्यांचे लाडके नानासाहेब यांना अभिवादन करून उपस्थित मान्यवरांनी जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर आम्हाला आज नानांना ऐकायचे आहे. आज रवींद्र खैरे असतील किंवा अमोल दांडेकर असतील, यांनी जेव्हा त्यांना युवक प्रदेशाध्यक्ष पदाची आम्ही धुरा सांभाळायला दिली, त्यावेळी त्यांनी नानांशी चर्चा करून जो समाज दौरा आखला आणि तो यशस्वी करून दाखवला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीनं राष्ट्रीय चर्मकार महासंघ महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं मी त्या दोघांचं कौतुक करतो. कारण ते कौतुकास पात्र यासाठी आहेत. लोक बोलतात, अहो साहेब असा मेळावा घेऊन दाखवतो, तुम्ही बघत राहा. मी अनेकांचे वाक्य दहा वर्ष झाला ऐकतोय, मी अजून बघतोय, मेळावा काय झाले नाही. तो विषय बाजूला ठेवा, कोण बोलतोय काय बोलतोय, पण विषय असा आहे की जे बोलले ते करून दाखवलं, त्याबद्दल त्यांना कौतुक केलं पाहिजे. तसंच अगदी कमी वेळेमध्ये राष्ट्रीय उपाध्यक्षपदी आणि महाराष्ट्राच्या निरीक्षकपदी असणारे आमचे ब-, मोठे बंधू या आमचे नेते शशिकांतजी सोनवणे यांनी स्वतः मेहनत करून, कार्यकर्त्यासारखी मेहनत करून हा जो कार्यक्रम आयोजित केला त्यासुद्धा ते अभिनंदनास पात्र आहेत. यांचं सुद्धा मी कौतुक करतो, कारण आपले ज्युनियर दौरा करून येतात आणि त्यांच्या सांगत सांगता समारंभ स्वागतासाठी आपण एखादा कार्यक्रम आयोजित करतोय, एवढं मोठं मन तर निश्चितपणे प्राध्यापक सोनवणे सरांना आहे. मी त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. तसंच आमचे सगळे नेते जे वरिष्ठ लाभलेले आहेत, मग ते आमचे ज्ञानेश्वर कांबळे असतील, माधव गायकवाड असतील आणि गोतीसे साहेब असतील, वेळोवेळी मार्गदर्शन करून समाज कसा संघटित करायचा, म्हणजे नानांनी जे स्वप्न पाहिलं तीस वर्षापूर्वी, तीस वर्षापासून नाना जे झटतायत ते आता कुठंतरी कृतीत उतरताना दिसतंय आणि आपल्याला सकारात्मकता ठेवलीच पाहिजे. मला तरी असं वाटतं की निश्चितपणे नाना येत्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्र पिंजून काढून आपण जवळजवळ आपल्या संघटनेची लाखांमध्ये, आताच आहे तर लाखामध्ये, पण प्रत्येक तळागाळामध्ये गाव पातळीवर आपली संघटनेची शाखा असेल आणि फक्त एकच नाव त्या ठिकाणी असेल, राष्ट्रीय चर्मकार महासंघ. आणि नानांच्या आपल्या मार्गदर्शनाखाली ही संघटना देशभरामध्ये काम करते, त्याबद्दल सुद्धा मला कौतुक वाटतं. मी अनेक ठिकाणी जातो, बोलताना सांगतच असतो की देशातील सर्वात मोठी संघटना आहे आणि खरोखर ती या लोकांनी अनुभवली. मला त्यांनी सांगितलं की कुठे कुठे गेलं तिकडे नाना म्हटलं की ते एकदम वेडे व्हायचे. ना, ला-, काही लोक नाना दैवत मानतात, आम्ही सुद्धा मानतो, पण नानाचं कामच तसं आहे. आणि म्हणून या संघटनेच्या माध्यमातून आपण सगळे एकमेकांच्या हातात हात घालून काम करूया. नानांना आपण चर्मकार संघटना आणि आपला समाज हा संघटित करून दाखवण्यासाठी आज कटिबद्ध होऊया, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रविदास.
धन्यवाद कारंडे साहेब. यानंतर प्रदेशाध्यक्ष.